आज तुळजापूर तालुक्यामध्ये काही गटासाठी वंचित बहुजन आघाडी आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची आघाडी झालेली आहे. त्या संदर्भामध्ये आमच्या जागा आज गोविंदराव भंडारे साहेब यांनी वाचून दाखवलेल्या आहेत. त्याप्रमाणे त्यांच्या जे वंचित आघाडीच्या जागा आहेत ते मी पुढील प्रमाणे सांगतो. मिलिंद सोमनाथ रोकडे काक्रंबा गटामधून जिल्हा परिषदेसाठी अधिकृत वंचित आघाडी म्हणून उभारलेले आहेत. त्यांचा आहे चिन्ह गॅस सिलेंडर. त्यांच्याच आम्ही जिल्हा परिषदला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबातर्फे पाठिंबा देत आहोत. तसेच त्यांचे पंचायत समितीचे सदस्य परमेश्वर लोखंडे जळकोटगण, त्यांचं आहे चिन्ह गॅस सिलेंडर. त्यांनाही आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वतीनं आम्ही पाठिंबा देत आहोत. तसंच चांद पठाण सावरगाव गण या गणातून गॅस सिलेंडर या चिन्हावर उभारलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाकडून आमचा जाहीर पाठिंबा राहणार आहे. तसेच रोहित विकास देवकर सलगरा गण ते पुरस्कृत असून त्यांचे चिन्ह आहे कब्बशी. त्यांच्याही आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पाठिंबा राहणार आहे. तरी मी बाकी आमच्या नंदगाव गटामध्ये मैत्रीपूर्ण ठरलेली असल्यामुळं त्यामुळं आम्ही त्या जागा आम्ही मैत्रीपूर्ण लढू. परंतु जी काय आज महाविकास आघाडी आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं चिन्ह लावून महाविकास आघाडी झाली व महाविकास आघाडीला मत द्या म्हणत आहे, तर मी ज्या गटामध्ये गणामध्ये आपली राष्ट्रवादी वंचितची आघाडी नाही तेथील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मतदारांना मी जाहीर आवाहन करतो की आपली कुठलीही महाविकास आघाडीसोबत आघाडी झालेली नाही. त्यामुळं तुम्ही त्या गणामध्ये त्या गटामध्ये तुम्ही जे काय निर्णय घ्यायचा आहे, तुम्हाला जी काही योग्य वाटते त्या लोक मतदारांना उमेदवारांना मतदान करावं असं मी जाहीर आवाहन करतो. एवढं बोलतो आणि यापुढं आम्ही वंचित बहुजन आघाडीचा ही पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला आम्ही मतदाराच्या ताकदीवर निवडून येऊ अशी आशा बाळगून माझे दोन शब्द संपवतो.
जे दुरुस्त केलं तेच घ्या.
सर्वांना नमस्कार. मी गोविंद भंडारे, वंचित बहुजन आघाडी तुळजापूर तालुका अध्यक्ष आणि माझ्यासोबत आहेत या ठिकाणी धैर्यशील भैया पाटील, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट. तर तुळजापूर शहरामध्ये आज रोजी आम्ही पक्षाच्या आदेशानुसार, वरिष्ठांच्या आदेशानुसार आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या लागलेल्या निवडणुकासंदर्भामध्ये आम्ही काही जागावर युती केलेली आहे, युती करीत आहोत आणि ते आज जाहीर करत आहोत. त्या जागा पुढीलप्रमाणे आहेत. जिल्हा परिषद गटासाठी अशोक आगतराव जाधव, शहापूर या गटासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे त्यांना पाठिंबा देत आहोत. त्यांची निशाणी आहे तुतारी. त्याचबरोबर दुसरा जिल्हा परिषद गट आहे मंगरूळ, या गटासाठी सौ धनश्री धैर्यशील पाटील या मंगरूळ गटामधून थांबलेले आहेत. त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस हे त्यांचं चिन्ह आहे. त्याचबरोबर खाली पंचायत समितीचे काही उमेदवार उभे आहेत, त्यांनासुद्धा वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे. ते पुढीलप्रमाणे आहेत. मंगरूळ गणासाठी शानूरबी शेख यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. त्याचबरोबर आरळी गणासाठी आहेत खंडू कुंभार, ते पुरस्कृत उमेदवार असून त्यांचं चिन्ह आहे नारळ. त्याचबरोबर येवती गणासाठी लिंबराज सुरवसे यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. आणि काक्रंबा गणासाठी आहेत विलास चंदनशिवे, विकास चंदनशिवे आणि त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. तर तुळजापूर तालुक्यामध्ये या दोन गटासाठी आणि खालच्या या चार गणासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रितपणे लढत देत आहोत तालुक्यामध्ये आणि आमची युती या ठिकाणी जाहीर झाली आहे असं मी या ठिकाणी सर्वांसमोर हे जाहीर करतो.